यशाला गवसणी घालायची असेल तर अपयशाची चव चाखायची तयारी ठेवावी लागेल. मनामध्ये जिद्द, चिकाटी असेल आणि मेहनत घेण्याची तयारी असेल तर यश मिळतंच. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे panhala तालुक्यातील खोतवाडी इथला संग्राम विष्णू खोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या सहाय्यक कक्ष अधिकारी वर्ग 2च्या परीक्षेत संग्रामनं यश मिळवलं. त्याच्या यशाचं कौतुक करण्यासाठी गावकऱ्यांनी गावातून भव्य मिरवणूक काढून जल्लोष केला.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत 2022मध्ये घेण्यात आलेल्या सहाय्यक कक्ष अधिकारी वर्ग 2च्या परीक्षेत panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या संग्राम विष्णू खोतनं यश मिळवलंय. शेतकरी कुटुंबातील संग्रामचं प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषद शाळेत तर माध्यमिक शिक्षण माझगाव इथल्या ज्ञानयोग हायस्कूलमध्ये झालं. घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम असतानाही संग्रामनं भारती विद्यापीठातून BE मेकॅनिकची पदवी मिळवली. त्यानंतर स्पर्धा परीक्षा देऊन शासकीय अधिकारी होण्याची इच्छा त्याला स्वस्थ बसू देईना. संग्राम MPSCच्या परीक्षा देऊ लागला. सुरुवातीला 5 वेळा त्याला अपयश आलं. घरची हलाखीची परिस्थिती आणि परीक्षेतील अपयश यामुळं अनेकदा संग्रामची द्विधा स्थिती झाली. स्पर्धा परीक्षेसाठी लागणारा वेळ आणि येणारा खर्च याचा मेळ बसत नसल्यानं संग्रामनं सारथी शिष्यवृत्तीसाठी परीक्षा दिली. सारथीकडून मिळणाऱ्या शिष्यवृत्तीच्या आधारे संग्रामनं पुण्यात राहून रोज 10 ते 12 तास अभ्यास केला. त्यानंतर 2021मध्ये दिलेल्या परीक्षेतून संग्राम मंत्रालय क्लार्क बनला. त्यानंतर 2022मध्ये दिलेल्या परीक्षेत त्यानं सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर यश मिळवलं. यापुढे त्याला UPSCची परीक्षा देऊन वर्ग 1चा अधिकारी होण्याची इच्छा आहे. एका शेतकरी कुटुंबात वाढलेल्या संग्रामनं जिद्द आणि मेहनतीच्या बळावर अपयशानं खचून न जाता हा टप्पा गाठलाय.
2023 या वर्षातली माझी ही तिसरी पोस्ट आहे. मी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा. जरी एखाद्या एक्झाममध्ये अपयश आलं तर त्यातून परत उठून परत जोमाने कामाला लागा. माझंसुद्धा प्राथमिक शिक्षण ग्रामीण भागातूनच झालेलं आहे, तरीसुद्धा मी आज तिसऱ्या पोस्टपर्यंत पोहोचलेलो आहे. तुम्हीसुद्धा झालेल्या चुका सुधारला तर तुम्हीसुद्धा त्यामध्ये परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळवू शकाल.
सहाय्यक कक्ष अधिकारी पदासाठी राज्यातून 8.5 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यातून केवळ 49 विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये 6व्या क्रमांकानं संग्राम खोत उत्तीर्ण झाल्यानं खोतवाडी ग्रामस्थांचा ऊर अभिमानानं भरून आलाय. गावचा सुपुत्र अधिकारी झाल्यानं खोतवाडी ग्रामस्थांनी जल्लोषी मिरवणूक काढली. संग्रामनं आपल्या मेहनतीमधून नव्या पिढीसमोर एक आदर्श आणि प्रेरणा निर्माण केली आहे. B न्यूजसाठी पन्हाळ्याहून विक्रम पाटील.